नाव घेऊ. मी आई साधी वापरते खादी, बाळासाहेबांचं नाव घेते मंदात त्यांच्या आधी.
पाची पांडव सावी द्रुपदा गेली सती, धनाजीराव पती मिळाले मी सौभाग्यवती.
सीतेचा वौसा आला नगरात घ्या पदरात.
विडा कोणाचा?
विडा कोणाचा?
विडा कोणाचा?
संक्रांतीला देतात हळदी कुंकाचं वाण, मारुती रावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान.
सीतेचा वौसा
रामाचा वौसा आला हा आला नगरात घ्या
पदरात. नाव कुणा? वौसा कुणा?
आनंद आनंदरावाचा.
अहो नाव घ्या.
तेवढंच येतंय. मार्गी विमान चालते फास, आनंदरावांचं नाव घेते तुमच्या करता खास.
सीतेचा वौसा आला नगरात घ्या पदरात. वौसा कोणाचा? संक्रांतीला देतात हळदी कुंकाचं वाण, मारुती रावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान.
पौर्णिमेच्या दिवशी चंद्र उगवतो हौशी, रोहितरावांचं नाव घेते हळदी कुंका दिवशी.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, सतीशरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
मी आहे साधी वापरते खादी, बाळासाहेबांचं नाव घेते वनिताच्या आधी.
माझी माझ्या आधी. जाई जुईचा वेली खेळ नवीन गीते विसावा, जयवंतरावाच्या नावाला आशीर्वाद असावा.
संसाररूपी जीवनात सासू सासरे आहेत हौशी, विशालरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. चल घे. राम बसले राज्यावर, सीता बसले अंगावर, संतोषरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
चांदीचं गंगाळ आंघोळीला, जरी काठी धोतर नेसायला, चंदनाचा पाट बसायला, केसरी गंध लावायला, दिल्लीचा आरसा पाहायला, भागवत वाचाय, समय मोराची गणई पेले चांदीचे हात, गंगा भागीरथीचे पाणी, राजगिरी अत्तर, जा उदबत्तीची झाडं, रांगोळी फळं, पाची पकवान जेवायला, वर तरतरेच्या कोसंबीरा, पान पिकलं कोण्याचं पाच दोन झाडची, लोणावळ्या जायफळ नगरचं, जायफळ राजची, चिकन सुपारी कोल्हापूरची, इतकं सामान विड्याचं, पाट बिनवराचं, अडकिता घुंगराचा, विषय कुंकापाच्या, हंड्या झुंबराच्या, संपतरावाच्या करते हळदी कुंकाचा थाट.
थांबा थांबा. म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ, संजय रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा वेळ.
खंडोबाच्या देवळाला सोन्याचा घाट, संपतरावाच्या करते हळदी कुंकवाचा थाट.
नीलवर्णी आकाशात विमान चालते फास, वसंतरावांचं नाव घेते तुमच्या करता खास.
संसारूपी सागरात पती पत्नीची नौका, सचिनरावांचं नाव घेते सर्वजण ऐका.
जाई जुईच्या वेलीखाली नागिनीची वस्ती, पोपटरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
खंडोबाच्या देवळाला सोन्याचा कळस, प्रकाशरावांच्या नावाला मला.
सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान, भरतरावांचे नाव घेते मी आहे भाग्यवान.
भाव तिथे शब्द, शब्द तिथे कविता, गणेशरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांकरता.
हिमालय पर्वता पर्वत बर्फांच्या राशी, अरुण पाटलाचं नाव घेते संक्रांती दिवशी.
जाई जुईच्या खाली नागिन किती विसावा, मानसिंगरावच्या नावाला आशीर्वाद असावा.
आज आधी होती नाणी, नंतर निघाल्या नोटा, संतोषरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचा कार्यक्रम सर्वात
मोठा.
कार केली पुण्यात, बातमी गेली मुंबईत, तिकडून आली आगगाडी, इकडून आली आगगाडी, आगगाडीला सीट पुढं गंडाळाचा घाट, बोगदे लागलेला पुढे दौंडाचा फाटा, तेथे रस्ता मोठा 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 रस्ता पहा इंदे सुटली सापूर, आदर्शचा घाट बीट कराडला जाट घाट, दोन्ही मनोऱ्याची जोडी तिथे लागली कृष्णतडी, कृष्णतडी बांधली पूल पाणी पाऊल चढली बोडी, आडेल रत्नागिरी राहते उद्याकडून गाडी बेळगावला तिथे खालास उडली होती. सरकारने केले बहु कीर्ती, संपतराच्या नाव घेताना तांदूळ खालती आलं का?
संसारूपी जीवनात सासू सासरे आहेत हौशी, विशालरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
खंडोबाच्या मंदिराला सोन्याचा कळस, संतोषरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
मथुरेच्या रानात रा कृष्ण म्हणतो राधेला हास, मथुरेच्या रानात कृष्ण म्हणतो राधेला हास, तुषाररावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, मारुती रावांचं नाव घेते संक्रांतीला खास.